शाहूवाडी तालुक्यातील तहसील कार्यालयात 3 ते 4 वर्ष नागरिकांना कामासाठी हेलपाटे मारावे लागत आहेत, तरी देखील टेबलावरील कागद हलत नाही. इथं एजंटांची साखळी तयार झाली असून त्यामध्ये महसूल विभागाचे काही कर्मचारी सुद्धा सहभागी आहेत. त्याचा फटका सामान्य नागरिकांना बसतोय. शाहूवाडी तालुक्यातील वारुळ इथल्या सोनाबाई बाबाजी पाटील यांनी पतीच्या निधनानंतर शाहूवाडी तहसील कार्यालयात आपल्या वारसांची नावे फेरफार उतार्यातील 7/12 पत्रकी लावली. यासाठी 27 मे 2022 रोजी अर्ज दाखल केला होता. जमीन महसूल अधिनियम 1966 कलम 155 अन्वये तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी वारसांची नावं नोंद करण्याचा आदेश देण्याऐवजी अर्जदार सोनाबाई पाटील यांचं नाव 7/12 पत्रकी नोंद करण्याचा आदेश 15 जानेवारी 2025 रोजी जारी केला. त्यानंतर सोनाबाई यांना हातात कागद देण्यासाठी सुद्धा चिरीमिरी द्यावी लागली. शिवाय चुकीचा आदेश देऊन देखील अर्जदाराला 3 वर्ष हेलपाटे मारण्याची वेळ आली आहे. तसंच अळतूरचे दत्ताराम पाटील, सोंडोलीचे भगवान ज्ञानू घोलप, सूरज घोलप यांना देखील कामासाठी महिनोन महिने हेलपाटे मारायला लागलेत. जमीन, महसूल, खनिकर्म या 3 दप्तरचे क्लार्क दक्षिणा घेतल्याशिवाय कागद पुढे सरकवत नाहीत. सेवा हमी कायद्याचा शाहूवाडी तहसील कार्यालयानं अक्षरशः बोजवारा उडवलाय. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना असून तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्याचा इशारा शेकापचे भारत पाटील यांनी दिलाय.